यायले का बाबा? कोण बसले मंदिरात? भिजले का? गाड्या इथं लावून बसलेत मस्त, गाड्या लावून मस्त माणसं बसले तिथं
भिजले भिजले.
मंदिराच्या मंदिरामध्ये.
आपले बैल आहे ते मस्त धुवून निघले बरं काय कसं.
बैल आहे ते धुवून निघले. धुतले असतं बघा बैलाने, जर गटला नसता तर तुम्हालाही धुतलं असतं बैलाने, लय मस्त धुतलं असतं. ते गेला काळा छर्र पाऊस उगं खाली. हो काय डोंगर दिसायला आता थोडा थोडा.
खाली गेला भाऊ. इकडं इकडं नाही, इकडं जरा उजेड पडला आता.
हा उजेड पडला ना इकडं खरंच. आता उघडं झालं ना
ए वाटानं पाणी चाललंय बघ हे. खा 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 खा.
चाललंय की मग.
मग
जनावराचा हाल आहे का नाही हो पावसा पाण्याचा? जनावराचा हाल आहे का माणसाचा बी हाल आहे हो?
सगळ्याच झाले, सगळ्याच झाले, पण पाऊस पडले की कार करतो तरी जनावराला पोटाला भेटून हाल असले हाल झाले की खायला भेटत नाही.
हा हो ना. एक कडीनं घ्या जाणं जनावर. एखादा वाहनावाला आल्यावर म्हणते ना काय रस्त्याने चालवायचे जनावर आहेत का काय शिकवले तुम्ही? होय कमून तुरी डोकं उघडलंय.
कोण कसं
डोकं भिजल्यावर माहिती का सर्दी होती या पावसा पाण्याची. उद्याच्याला बैलाकडे यायचं नाही काय तुम्हाला?
नाही ध्यानातच नाही पाऊस चालू.
माय माय हो ध्यानात नाही पाऊस चालाय तर अवघड आहे बाबा.
ह्याच्यामध्ये काय कळालंच नाही.
हा असं होय. अवघड आहे. माझ्याकडे तरी बालू आहे का कसा बघा हे का. हा बघा हे कसा दिसायलाय पाऊस.
आहे का चालू पाऊस?
हाय का चालू?
हा हा चालू आहे पाऊस. बघ ना, तुम्हाला दिसा का तुला?
बघा माझ्याकडे. कोणाला मला दाखवायला लागले टोपडं तुम्ही उघडं केले.
तुझं बघ पाणी कसं वाढलं.
तुमच्या ध्यानात आला असतं बघ. ऊस केवढा लागला बघा. आता होतं कारखाना चालू.
झाले का आता दोन महिने तिकडे तिकडे
हो
असला ऊस तोडायचा रे बाबा यंदा.
हा
काय करणार जाळ भर संगत बद बदा
हे ऊस आता लगे पहिल्या दिवाळीच्या झटक्यातच तुटून जातो का नाही?
हो हो चांगलं झालं. दहा पंधरा वीस पंधरा अठरा कांद्यावर काय ऊस नाही.
हो
पंधरा अठरा एकोणीस कांद्यावर ऊस नाही. पहिले नोंद पहिली नोंद ज्याची असेल त्यानं
थोड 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 वाजायला.
काय नसते नोंद असला तर नसेल वाटाच्या कडेला असली आता काय थोडं वाहन जाते पण
हम्म
पहिल्या स्टार्टला वाट्याच्या कडेनं वाट्याच्या कडेनं थोडी थोडी
हो वड्याला पाणी आहे पाहिजे खळखळा, तेव्हा मग म्हणायचं पाऊस झाला राटा राटा.
नाही ना, तेवढा नाही झाला, तेवढा नाही झाला पण आपलं
हा
थोडं थोडं
निवांत चालेल बाबा बैल. मला तर वाटलं गुन्ह्या गटत नाही मालकाला आता. आमचे मालक चिखल्या पाण्याचे पडतात आता चिखलामध्ये. मी एकटीच राहते इकडं डोंगराला.
काय पडतो नाही वाटतं.
तुम्ही गुन्ह्या धरला आणि उभा केला आणि मग मी मला मी चालायले तडा तडा तडा. तुम्ही दिसल्यावर मग म्हणलं मालक दिसले गय माय. तेव्हा माझ्या जीवात जीव आला नाही तर माझ्या जीवातच जीव नव्हता. म्हणलं आता काय खरं नाही म्हणलं माझं, एकटंच आहे म्हणलं आता मी डोंगराला. मोर फिर काय जर आरडला असता का नाही अचानक, एकटं माणूस असला आणि पोटात जर भेव आलं रे आलं मा बाबा माणसाच्या की भेलच बघा माणूस.
आणि खूप जीव घालतो.
पडतो ना बरं का. <laughs> मी खाली बघून चालायले, तुम्ही बैलाला धरलेलं आहे म्हणून म्हणायले. हा बघा एकदा दोन पायाची मेड आहे, निष्ठली की निष्ठली. हो
अशा गाड्या वाळलं, अशा गाड्या यायची की आतच मोठं होते, गाडी कुठं जाते.
हो चला लागली होती मी आपले काना खाना. मला भेव घातलं की झालं. बघा ऊन बी पडलं आणि पाऊस बी चालूच. तुमच्या पायाकडे बघितलं की मलाच भेव वाटतंय. तुमच्या पायाकडे बघितलं की मलाच भेव वाटतंय. आबाळ पावसाचं ऊन पाव आबाळ आबाळ गेले पुढं निघून आणि ऊन पडलंय बघा मालक. हा बैल सोडून देतात, द्या सोडून. आता कुठं पळन, नाही तर नका देऊ माय सोडून. घर जवळ जवळ आलंय, पळाला तर पुन्हा काय नाही, अजून बेजारी. हा कशाने वाटायला लागला तुम्हाला जास्त? इकडं नुसतं चिखल झालाय आणि पाणी खळखळ खळखळ व्हायला लागलं, तिकडे जास्त झाला पाऊस म्हणायचं. जिकडं छिची आहे थुई थुई आहे तिकडं नाही पाऊस झाला. पावसा पाण्याची सोय सगळी. पण बघा इकडून आबाळ गेलंय पाऊस पडून, तिकडून तिकडून आम्ही चलत इकडं चिखलामध्ये गेले. आता ठेंब नाहीत गेले अजून थोडे थोडे आहेतच, वाजवते थोडे थोडे बघा. यायला का आवाज?
चिखला पाण्याचं कडी कडीनं चालायचं. दिसायलाय पाऊस. येऊ द्या वय चिखलानं चालायला चला बरं. पाय बका बका पाय उचलाय का? आव होय व पाय उचलायलाय. जाती आता छत्री उडून, हवा सुटली. ह्या म्हशी घरी आहेत, ह्या माणच्या पोटात टील दिसायलेत. हे घरी आहेत ह्या माणच्या म्हस म्हशीचे पोटात टील दिसायलेत. पण आपल्या आवडीचं पोट डोंगराला जाऊन एवढ्याला गुडघ्या आहेत त्याला गवतामध्ये अर्धेच पोटाने आली या. काय करलात काय करलात? हा टोपी ठेवायला? टोपी खायची
पुण्याची द्यायची
बघा. एवढ्या पावसात पण तुला पिती का खायची? काय हो कायच्या तमाखूचं येड हाय माय. काढली का टोपी?
हम्म बाजरी.
<laughs> पाण्यात पाय पाय धुता का काय?
हम्म तिकडे पाहिजे
अहो जाऊ नका तिकडे, पाणी ते.
बरा दिवस आहे टाइम बरं आहे.
हा आबाळ आलं थोडा अंधार पडल्यानं झालं की पळा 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 म्हणला.
म्हणलं लय टाइम झाला.
तुम्हाला म्हणते अर्धा तास चुरू द्या चुरू द्या. ओ चलो बाबा लय पाऊस आला आहे, पळ पळ पळ. आणलं मला घरी घेऊन. बैल तरी कुठं थांबायला लागली होती हो?
लय नाही करायला होती
कुठं चरायली होती? पळायचं लागली होती.
दोन किलो पळायला म्हणलं पण करून द्या ना थोडं बस.
लयच राड झाली हा इथं तर लयच राड झाली. होय, इथं तर लयच राड झाली म्हणलं.
हम्म. हम्म.
<laughs> क्लिअर वातावरण झालं बघा आता.
आपली गाडी नाही, कुत्रं मागा लागायचं पाहिजे, कुत्रं मागा लागायला पाहिजे.
काय असं काय? <laughs> मी तवर सगळं हे करून ठेवीन, छत्री पित्री बंद करून ठेवीन. बाबा पडतान काय आहे? आव काय?